आजच्या कथेचे नाव आहे सुंदर राणीची परीकथा. एकेकाळी हिरव्या डोंगरांनी वेढलेले एक सुंदर राज्य होते. त्या राज्याची राणी होती सुंदर राणी. तिचे रूप अतिशय मोहक होते, पण तिचे खरे सौंदर्य तिच्या दयाळू मनात होते. सुंदर राणी रोज गरीब, आजारी आणि दुःखी लोकांची काळजी घेत असे. ती स्वतः राजवाड्यातून बाहेर पडून जनतेच्या अडचणी समजून घेत असे. एके दिवशी राजवाड्याच्या बागेत तिला एक जखमी परी दिसली. राणीने तिला आपल्या रेशमी पदराने अलगद उचलले, औषध लावले आणि सुरक्षित ठिकाणी ठेवले. परी प्रसन्न होऊन म्हणाली, राणीसाहेब, राणीसाहेब, तुमचे मन सोन्यासारखे आहे. मी तुम्हाला वरदान देते, तुमच्या राज्यात कधीही दुष्काळ पडणार नाही." त्या दिवसापासून राज्यात सदैव आनंद, समृद्धी आणि शांतता नांदू लागली. लोक सुखी झाले, शेते हिरवीगार झाली आणि राज्य सुंदर झाले. सुंदर राणीचे नाव इतिहासात दयाळू आणि न्यायप्रिय राणी म्हणून अजरामर झाले. बोध: खरे सौंदर्य चेहऱ्यावर नसून हृदयात असते.